नमस्कार, Poonam's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण शाबू बटाटा पळी papad कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी बघा मी इथं 2 वाटी शाबू घेतलेले आहेत. आता हे शाबू आपण एकदा धुवून घ्यायचे चांगले पाण्याने आणि याच्यामध्ये एक बोट एवढं पाणी ठेवायचं आणि 5 ते 6 तास हे शाबू आपण भिजत ठेवायचे आहेत. तर बघा मी हे चांगले शाबू धुवून घेतलेले आहेत. तर बघा मी याच्यामध्ये एक बोटाचं पेर एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता हे मी रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे. तर बघा मी इथं हे रात्रभर असे भिजत ठेवलेले होते. शाबू आपले चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे शाबू अशा हाताने मोकळे मोकळे करून घेऊयात. शाबू बघा मी असे मोकळे हाताने करून घेतलेले आहेत सर्व. आता आपण याच्यामध्ये 2 बटाटे घालायचे आहेत. मी इथं 2च बटाटे वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं बटाटे घालू शकता. आता हे बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे बघा मी. आता हे किसणीने आपण असे किसून घ्यायचे. बटाटे बघा मी चांगले किसणीने असे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे किसलेले बटाटे स्वच्छ धुवून घेऊया 2 पाण्याने, म्हणजे बटाट्यामध्ये स्टार्च असतो तो बाजूला होईल. आता आपण हे चांगले 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत बघा. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि असंच हे बटाटे आपण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पाणी उकळायला ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये. तर बघा मी इथं 2 वाटी शाबू घेतलेला आहे. एका वाटीला 5 वाटी पाणी ठेवायचं, म्हणजे 2 वाटीला 10 वाटी पाणी आपण इथं ठेवायचं आहे. तर बघा मी इथं मोजून 10 वाट्या पाणी ठेवलेलं आहे. आपण एकदम मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपले शाबू शिजल्यानंतर थोडेसे फुगतात, त्याच्यामुळे पातेलं जरा मोठं घ्यायचं. तर बघा मी इथं ठेवलेलं आहे 10 वाट्या पाणी. आता ह्या पाण्याला आपण चांगली उकळी काढून घ्यायची. त्याच्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की पाणी लगेच उकळतं. आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ घातल्यानंतर आपण जे शाबू भिजवून घेतलेले होते ते असं हळूहळू एका हाताने शाबू घालायचे आणि एका हाताने पळीने असे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा चांगले मी मिक्स करून घेतलेले आहे. पाण्याला थोडी उकळी आली की आता आपण याच्यामध्ये जो बटाटा किसलेला आहे तो असा पिळायचा आणि मग याच्यामध्ये घालायचा. तर बघा मी इथं चांगला घट्ट असा पिळून बटाट्याचा किस घातलेला आहे. आता आपण हे बटाटा घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठेही गाठी आपल्या होऊ नयेत म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा मी इथं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं असंच शिजू द्यायचं आहे. मिश्रण चांगलं काचेसारखं दिसायला लागलं की आपलं पीठ शिजलं असं म्हणायचं. तर मी आता ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि कॉटवरती मी एक कागद अंतरलेला आहे, त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने हे papad घालून घ्यायचे. papad घालताना आपण थोडंसं याच्यावरती पळीने असं प्रेस करायचं, म्हणजे छान असे papad आपले गोल गोल होतात. तर बघा मी अशाच पद्धतीने सर्वच पिठाचे papad घालून घेतलेले आहेत. उन्हामध्ये चांगले 2 दिवस कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. तर बघा papad आपले किती छान आणि मस्त झालेले आहेत, हे मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपला papad कसा दुप्पट तिप्पट झाला आहे. तर बघा पाण्याचं प्रमाण योग्य असलं म्हणजे papad किती छान होतात.
तर बघा मी इथं एका वाटीला 5 वाट्या पाणी घातलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. अशाच पद्धतीने तुम्ही शाबूचे papad करून बघा, खूप छान होतात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.